घरी चालू आहे कारण मामा मामी सगळे काही बाहेर गेले मुंबईला. आणि हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला सकाळी आता माझ्या घरातले सगळे काही कामं आवरली आहे आणि माझ्या सासूबाई सकाळीच गेलेल्या आहे. तर लहान सासूबाईंच्या घरी इथेच जवळ आहे भाटवाडीला. तर आता माझ्या दिराचं लग्न आहे, तुमच्या मा सोबत एकदा मागे व्हिडिओ शेअर केला होता सुपारीचा. तर आता लग्न येत आहे, तर मेन म्हणजे पूजाचं आणि माझ्या दिरांचं लग्न एकाच दिवशी आहे. तर आता लग्न म्हटले की सगळी काही तयारी सुरू होते. तर आज मस्त पापड करायचे, उडीद पापड. तर कारण लग्न घर म्हटलं की पहिले उडीद पापड केले जातात आमच्याकडे, नंतर वडे केले जातात. कारण हळदीच्या पहिले ना वड्याची भाजी करतात हळदीच्या दिवशी किंवा हळदीच्या आदल्या दिवशी, जेव्हा म्हणजे लग्नाच्या कार्यामध्ये ना वड्याची भाजी ही आमची असतेच आणि त्याची टेस्टही खूप छान असते. तर वडे पापड करायचे, तर आज पापड करायचे, तर आम्ही सगळे काही चाललो आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ, खूप छान मस्त होणार आहे.
सहा सहा झाले त्यांच्या घ्यायला.
नाव घ्या, नाव
आज त्या तिकडून
घ्या बाई. ओ घ्या वा, थांबा, नवरदेवाची मम्मी घेईल.
थांब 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 थांब. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हरीश रावांचं नाव घेते पापडाच्या दिवशी.
छान, मस्त मस्त, टाळ्या टाळ्या.
टाळ्या वाजवा.
नाही येत नाही, येतच नाही, मला नावच नाही येत.
अंबाबाई पुढं हळदी कुंकवाच्या राशी, रामनाथरावांचं नाव घेते पापडांच्या दिवशी.
मस्त मस्त, टाळ्या वाजवा ते.
शिकून घेते ना मग मी नंतर घेईन.
हा
आता मावशी
चला घ्या, लाईन शिरे लाईन.
नवरदेवाची मावशी का? हा मग मामाची पोरगी माझ्या. विजू मामा माहिती का? विजू मामा.
थांबा ना, ते आता नावच सांगतील ना नाव.
वहिनीताई घ्या.
घ्या.
मी घेते हा.
हा घ्या.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, संतोषरावांचे नाव घेते तुमच्या सगळ्यांपुढे.
मस्त मस्त, घ्या हो तुम्ही चला.
शिवरायांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, राजेंद्रांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
वा वा,
निरुताई
घ्या.
मंगलदेवी मंगल माते नमन करते तुला, संदीप रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
वा वा, यांच्याकडून शिकावं लागेल.
महा दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, सोमनाथ रावांच्या जीवावर मी आहे आनंदी.
मस्त मस्त, घ्या ओ. हा या राहिले.
प्रथम पूजावा गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती, यशाच्या हाती गती, ज्ञानेश्वरांनी चालवल्या भिंती, प्रकाशरावांचं नाव घेते मी सौभाग्य.
छान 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 छान.
मला नाही येत.
नवरदेवाची भाऊजाई राहिली.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते बाबा.
ए ते कोमल
गोपीनाथ रावांचं नाव घेते, तुमचा मान राखते.
तर आमच्या सगळ्यांच्या नंतर खूप साऱ्या गप्पा मस्त चालल्या होत्या आणि एवढे सगळे काही पापड केले, एवढे सगळे काही लागतात, कारण म्हणजे हळदीच्या दिवशी ना जेव्हा वड्याची भाजी करतात ना तर काळ्या मसाल्याची वड्याची भाजी केली जाते आणि त्या दिवशी एवढीच पापड तळतात. सगळे काही तुम्हाला व्हिडिओमध्ये आता येतच राहील, त्यामुळे तुम्ही ज्या ताईंनी सबस्क्राईब करेल नसेल ना त्यांनी सबस्क्राईब करा. आणि मस्त मस्त उखाणेही तुम्हाला ऐकायला भेटले. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाचा उखाणा आवडला. तर तर आता लग्नाची तयारी सुरूच झाली आहे, त्यामुळे ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आम्ही निघालोय, पापड झाले, येऊ का?
हा, या या परत या.
हो.
वडे, कुरडाया, पापड्या, पुऱ्या.
कुरडाया नाही येते, कुरडाया नाही.
अगं हिला म्हणलं ती कुंजाळे, मी पीठ माझ्याकडे होतं, फक्त पुढे गेलं म्हणलं मी तिथं कुंजाळे गेली असती, बाबा खूप मोकळं ढाकलं होतं, अख्ख्या बाया उलट्यात पापड झाले असते.
हा.
पण मी म्हणले पुरी येतील बुवा इथं असं.
नाही नाही येऊ ना आता आम्ही. तर पापड झालेले होते ते आता घरामध्ये त्यांना सुकत ठेवले आणि आता दुसऱ्या दिवशी ऊन द्यायचं होतं, थोडंसं कवळं ऊन देतात पापडांना आणि बाहेरही त्यांनी थोडंसं ओट्याचं काम काढलेलं होतं. तर चला आता सासूबाईंच्या घरी आले आणि आईन मामा घरी गेले साईला घेऊन. तर आता मला मार्केटला थोडंसं काम आहे, तर चालली मी मम्मीसोबत. चला आवरलं का? हां.
हे पातळ होती का तुला?
पातळ?
हा.
कोणता पातळ आहे? माझ्या लग्नाचं.
अगं लय सुंदर आहे, पण अगं घडी सुद्धा मोडले ना, एकदाच घातलंय तू.
साडी घालू ना आपण त्याची.
साडी लई जड होतीये कारण ते नवर पातळ आहे ना. तर मी तुला काय म्हटले ते मामीने नाही का तू मामी, हा खूप सुंदर वाटल पेशवाई.
प्लेटा प्लेटांचं पेशवाई.
अ विचारू आपण, हा घेऊ मग पिशवीत, जर ती बोलली तर मग याचं खूप सुंदर दिसल तुला, है ना?
हो, मी घालतलं होतं ना नऊवारी याचं.
हम्म. मग पूजाच्या हळदीच्या दिवशी घालू शकते तू.
मी असं चाललं होतं माझा विचार याच्यावरच हीच साडी घालावा साडी करून, पण नऊवार म्हणते तू
जर नवर खूप सुंदर शोभलं तर मग बघू, नाही तर मग आहेच आपलं.
साडी.
हं.
तर आता आम्ही मार्केटमध्ये आलोय, तर मम्मीचंही काम होतं, मलाही असे डबे घ्यायचे होते प्लॅस्टिकचे. तर म्हटले चला म्हणजे एक दोन प्रकारच्या साईजचे घ्यायचे होते मला. तर सगळे काही बघितले, तर हा छोटा डब्बा आहे ना तो वीस रुपयाला, हा मोठा आहे ना तो एकशे वीस रुपयाला. तर ह्या शॉपमध्ये भरपूर सारे काही प्लॅस्टिकच्या वस्तू भेटून जातात आणि मस्त भेटतात, टिकाऊ असतात. तर ह्या शॉपमधून मी भरपूर वेळा घेतलेले आहे. तर हे प्लॅस्टिकचे डबे मी घेतले, कशासाठी काय सगळं काही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर हे पण जसे कप्प्यांचे होते ना ते चाळीस रुपयाला होता हा डब्बा.
तर मी घेतले, तर कोणते कोणते घेतले ते सगळे काही तुमच्यासोबत शेअरच करेल मी. तर त्यानंतर आम्ही मार्केटमध्ये आलो आहे पुन्हा आतमध्ये आणि इथे आता विमलमध्ये ना ही शॉप आहे विमलवाल्यांचं. तर इथेच आहे ना सईसाठी स्वेटर बघायला आलो. मम्मीलाही घ्यायचं होतं पण मम्मीला काही आवडत नव्हते, तर ते बोलले नवीन माल पण येणार आहे तर एक दोन दिवसांनी. तर मम्मी म्हटली जाऊ दे आता मी नंतर घेते आणि मग सईसाठी घेतलं. तर ब्लँकेट पण घेतले आम्ही, कोणते घेतले काही सगळं तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि छान भेटून गेले तीनशे रुपयाला एक सिंगल ब्लँकेट पण, म्हणजे असं गरमाईला पण छान आहे आणि यूज करायलाही म्हणजे असं जाड नाही आहे. म्हणजे आपण कुठं फिरायला गेलो ना तर असं छोटी घडी होते एकदम असं. तर असेच म्हणजे आणि धुवायलाही सोपे, कारण आता मोठे ब्लँकेट घेतले ना ते धुवायलाही खूप जड होतात पाणी टाकलं टाकल्यानंतर. आणि असे असतात ना यांनी गरमाई खूप छान येते आणि फिरायला जायला यायलाही सोपे, धुवायलाही सोपे. अशामुळे मम्मीनी ना म्हणजे एक दोन घेतले मम्मीनी, मीही एक घेतलं सईसाठी, कारण सईला अजिबात जाड ब्लँकेट चालत नाही, सईला असं पातळच ब्लँकेट लागतं. तर घेतले ह्याच शॉपमधून आम्ही. आणि मस्त म्हणजे आता हिवाळा सुरू झाला आहे ना, यामध्येच ना असे ब्लँकेट स्वेटर छान भेटून जातात.
ते पण मग
तर मामाच्या घरी चालू आहे, कारण मामा मामी सगळे काही बाहेर गेले मुंबईला आणि
चांगलं आहे का?
लय भारी.
ब्लँकेट खरेदी केली एक खरेदी करायला गेलो होतो एक आणि वेगळं ब्लँकेटच घेऊन आलो.
चांगलं शंभराच्या मानाने आवडलं मग
बाहेर जायला भारी.
बाहेर असं फिरायला जा गेलो तर मग बरं आहे ना.
मग याच्यात असं छोट शालीवाली पाहिजे ग.
छोटे
छान आहे का? आजीला खूप थंडी वाजली आहे.
ये ये
बाई बाहेर न्यायला लय भारी ग- घडी लय बारीक होती, पांघरायला दाटी होत नाही
हम्म ते मोठे मोठे पेक्षा आणि धुवायला पण सोपे आहे ना.
म्हणून मी म्हटले
आणि धुवायला सोपे ना, आथरायला लय भारी. फक्त ते लय करून मशीन मध्ये नाही टाकायची जास्त म्हणजे होते.
अगं ते हलके फुलके आहे.
अगं
याचा कलर काय असणार, लय हा छान आणला, याची डिझाईन कलर मस्त आहे.
अगं नव्हते ना तसे त्यात नव्हते, मग म्हटले चल जाऊ दे आता हे घेऊ. हे पण आवडलं म्हटलं बरं.
हा, छान आहे.
छान आहे असं.
कपडा छान आहे ना तो.
दीडशे रुपये. चला येते मी, जाऊ का? हा बाय बाय. सई बघू, सईचं स्वेटर, सईला नवीन स्वेटर घेतलं, कशी दिसते दाखव सईचे पप्पा सईचं स्वेटर. ए खूप छान दिसती सई, मस्त दिसते. आता आपण कुठे चाललो? बाहेर. तर घरी आली होती पण थोडंसं काम आहे मिस्टरांचं बाहेर, तर चाललोय आम्ही पुन्हा. तर आम्हाला शूज, सँडल वगैरे घ्यायचे होते आणि सईसाठी पण घ्यायचे होते. तर आम्ही आलो होतो शॉपमध्ये बघायला. तर खरेदी केली, काय केली सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आणि मस्तपैकी पिठलं केलं होतं गरमागरम, थंडीमध्ये असं पिठलं भाकर खायला छान वाटतं. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय.